नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये आम्ही ओडिसीची फवारणी करतो आहे. पहा, सोयाबीनच्या अशा तासांमध्ये बऱ्यापैकी तण झालेलं आहे आणि ओडिसी औषधाची फवारणी करताना जे तण आहे ते 2 किंवा 4 पानाचं मॅक्झिमम असावं असं कंपनीने रेकमेंड केलं आहे. आता पहा, हे तिच्यातलं काही तण तुम्हाला 2 पानाचं किंवा काही तण तुम्हाला 4 पानाचं दिसते. तर ही एक परफेक्ट वेळ आहे. 20 जूनला मी पेरणी केलेली होती आणि आज 2 जुलै ही तारीख आहे व्हिडिओ शूट करतानाची. तर एक 12-13 दिवसामध्ये सोयाबीनची कंडिशन अशा प्रकारची आहे. पाणी बऱ्यापैकी झाल्याने सोयाबीन ही साधारणतः 3 ते 4 इंचाच्या वर त्याची उंची झालेली असल्याने आपण आज ही फवारणी करतो आहे. तर फवारणी करताना आपल्याला काय करायचं आहे की एका बकेटमध्ये अशा प्रकारे हे औषध बनवून घ्यायचं आहे आणि कंपनीने जे 100 ग्रॅमचं जे त्यांचं पॅकेट आहे, 100 ग्रॅमच्या पॅकेटला 24 लिटरचं रेकमेंडेशन दिलेलं आहे. तर बरेच शेतकरी काय करतात की 24 लिटर म्हटलं की बऱ्यापैकी समजा आता 24 लिटर म्हटलं की 24 पंप आले, मग 24 पंप आले म्हणून 2 दिवस लागतात, म्हणून बरेच शेतकरी त्याला 12 पंपाचंच 12 लिटरचंच औषध वगैरे बनवतात. तर ते स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे, तसं करू नका. कारण तुम्ही पाण्याचं जर का कॉन्सन्ट्रेशन कमी केलं तर सोयाबीनवर औषधाचं प्रमाण आहे ते वाढेल आणि सोयाबीनवर औषधाचं प्रमाण वाढलं तर सोयाबीन किंवा तुरीला पण डॅमेज होण्याची किंवा जळण्याची त्या ठिकाणी भीती असते. याशिवाय फवारताना घेताना घेण्याची काळजी म्हणजे ज्या ठिकाणी आपण पंप बंद करतो किंवा ज्या ठिकाणी आपण उभे राहतो त्या ठिकाणी डबल सोयाबीनवर त्याचा स्ट्रोक जाऊ नये, त्याने पण सोयाबीन जळण्याची भीती असते. शिवाय या ठिकाणी असे 8 तास आहेत, हे तास असे उभे आलेले आहेत आणि इकडे 8 तास आहेत. तर 8 तास आम्ही या ठिकाणी सेपरेटली घेतलेले आहे पहिले, हे 2 8 तास आहेत असे, तर हे आम्ही पहिले सेपरेटली घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 8 तासाच्या ठिकाणी म्हणजे हे आपलं लांब तास जिथे संपतं तिथून पलटताना केअरफुली तो पंप त्या ठिकाणी बंद करणं आवश्यक असतं. 8 तासांवर पण डबल स्ट्रोक जायच्या बऱ्याच कंप्लेंट आहेत आणि सोयाबीन असे जळल्या जळल्याचे असे खरगे पडतात त्याच्याने. तर आज हा व्हिडिओ आपण करतो आहे 2 जुलैला शूट. ह्याच्यानंतर आपण पाहू याचा साधारणतः इफेक्ट व्हायला एक 3-4 दिवसांनी आपल्याला हे तणकट किती नाहीसं झालं किंवा किती औषधांनी कंट्रोल झालं ते आपल्याला कळेल. सध्या तर बऱ्यापैकी याचा प्रादुर्भाव दिसतो आहे मला तणाचा. 3 ते 4 दिवसांनी आपण पुन्हा व्हिडिओ बनवूया.